सिव्हिल हॉस्पिटलमधील महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत रक्त तपासणी टेंडर प्रक्रिया पूर्ण करून हे टेंडर दिले आहे. यामध्ये एकूण सहा विविध विषयांवर टेंडर प्रक्रिया केली आहे. आमचे टेंडर दर हे इतर टेंडर धारकांपेक्षा कमी असल्याने मिळाले आहे. काही लाभधारक जाणून बुजून खोटी माहिती देत असल्याचे अल्ताफ मुल्ला यांनी सांगितले. केवळ डॉक्टरांच्या आदेशानुसार फक्त महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत रक्त चाचण्या या योजनेत बसत असून योजनेतील रुग्णांना लाभ होणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी पाच सदस्य टीमने जे टेंडर सर्वात कमी दर असल्याने एएचएम पॅथॉलॉजी व हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिक्स यांना टेंडर मिळाल्याने चुकीचे आणि दिशाभूल करणारे असे वक्तव्य केल्याने योगेश पवार यांच्या विरोधात दावा दाखल करणार असल्याचे सांगण्यात आले. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा कोणताही संबंध नाही. तसेच आमच्याबरोबर इतर दोन जणांना देखील टेंडर मिळालेले आहे. केवळ डॉक्टर संजीव ठाकूर हे आमच्या जवळचे असल्याचे म्हणणे आहे, हे चुकीचे आहे. योगेश पवार यांनी केलेले आरोप चुकीचे आहेत. याबाबत लवकरच कायदेशीर बाबींचा विचार करून अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचे यावेळी काझी यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे, सद्दाम काझी उपस्थित होते.
सर्वप्रथम मी एच एम पॅथॉलॉजीचा ओनर अल्ताफ मुल्ला व हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिक डायग्नोस्टिकचे ओनर सद्दाम काजी आणि हे आपले आर बी दयावान ग्रुपचे अध्यक्ष अ, कांबळे दादा यांनी पण आहेत. तर मुद्दा असा आहे की लॅबचं टेंडर सिव्हिल हॉस्पिटलला सुटलेले होते, तर ते अनेक पाच प्रकारचे रक्तपेढी असू दे आणि संगणक दुरुस्ती, पॅथॉलॉजी लॅब ह्याचे अ, मुद्दे सुटलेले होते टेंडर. तर त्याच्यात अ, काय झालं, अ, आम्हाला टोटल चार जणांना हे टेंडर भेटलेलं आहे. त्याच्यात पोद्दार लॅब आहे, ओम साई लॅब आहे आणि हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिक आहे अ, आणि एच एम पॅथॉलॉजी लॅबोरेटरी आहे. तर त्याच्यात मुद्दा असा आहे की हे कमीत कमी चोवीस महिन्याचं टेंडर सुटलेलं आहे. तर अ,
यामध्ये पाच तपासण्या हे होते, त्यामध्ये दोन तपासण्या हे आपल्या लॅबला मिळालेले आहेत आणि
नाही, तुम्हीच बोला की आता लॅबवालेच बोला, काय अडचण येत नाही.
टेंड हां ह्या टेंडरमध्ये एकशे पंचावन्न टेस्ट सुटलेले होते टेंडर वायझरमध्ये. तर त्या हिशोबाने एच एम पॅथॉलॉजी म्हणजे मला बहात्तर टेस्ट भेटलेले आहेत आणि हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिकचे ओनर सद्दाम काझी यांना सत्याहत्तर टेस्ट भेटलेले आहेत. तर ॲज अ मतलब सत्याहत्तर टेस्ट आम्हाला आणि सद्दाम काजीला सत्याहत्तर आणि मला बहात्तर टेस्ट भेटण्याचा उद्देश असा आहे की आम्ही जेवढे टेंडरमध्ये मतलब फॉर्म भरलेले होते त्यांच्या सर्वांमध्ये आमचे रेट कमी होते, तर आम्हाला टेंडर भेटलेला आहे. आणि आमच्यासोबत अजून दोन लॅब आहेत, ओम साई लॅब एक आहे आणि पोद्दार लॅब एक आहे. त्यांना पोद्दार लॅबोरेटरीला पाच टेस्ट भेटलेले आहेत, कारण की त्यांचे टेस्टमध्ये जे प्राईज असते ते त्यांची जास्त होती आणि आमची कमी असल्यामुळे आम्हाला सत्याहत्तर व बहात्तर टेस्ट भेटलेले आहेत.
आणि जेणेकरून आमचा रेट अमाऊंट कमी असल्यामुळे आमचा विचार करून या पाच कमिटीमध्ये आमची लॅब लॅबचा विचार करून आम्हाला टेंडर मिळालं. मग हे मिळालंच कसं काय, त्या पद्धतीने आम्हाला कसं दोषी करायचं व आमचं नाव कसं खराब होईल या हेतूने करण्यात आलेलं आहे. व याचा खुलासा त्यांनी करून दाखवावा आणि आम्ही नाही का आमच्याकडे काय पुरावे असतील तर आम्ही करून दाखवू, जेणेकरून आम्हाला ते मार्केटमधून आमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न त्या लॅबने दोन्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.